maharashtra आणि छत्तीसगड सीमेवर गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यात असणारे हाजरा फॉल हे स्थळ तीन राज्यातील पावसाळी पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र आहे. हे स्थळ मुंबई कोलकाता या मुख्य रेल्वे मार्गावरील दरेकसा या छोट्या रेल्वे स्टेशनपासून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावर जंगलाने वेढलेले आहे. निसर्गाच्या सुंदर कुशीत उंच पहाडावरून कोसळणारे पाणी आणि तिथे गेल्या 2 वर्षापासून सुरू करण्यात आलेले विविध साहसिक खेळ हे सर्वांसाठी आकर्षक आहे. जुलै ते डिसेंबर महिन्यापर्यंत या धबधब्यातून पाणी वाहत असते. ब्रिटिश काळातील अधिकारी हाजरा यांनी या धबधब्याचा शोध लावून त्याला विकसित केले, म्हणून या धबधब्याला हाजरा फॉल असे नाव पडले आहे. हाजरा फॉल या ठिकाणी पर्यटक म्हणून maharashtra, छत्तीसगड, मध्य प्रदेश या ठिकाणी यातील पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. त्याकरिता जिल्हाधिकारी आणि वन विभागाच्या मदतीने येथील वन व्यवस्थापन समिती या सर्व धबधब्यांची देखरेख करीत असून या समितीद्वारा या ठिकाणी झीप लाईन, गार्डन, मुलांना खेळण्यासाठी साहसिक खेळ, ट्रॅकिंग अशा विविध मनोरंजनाच्या साधनांसोबत लहान मुलांच्या खेळण्याचे साधन सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. या धबधब्याच्या देखरेखीसाठी नवाटोला या गावातील जवळपास 50 आदिवासी युवक युवतींना रोजगाराच्या संधी मिळाली आहे. त्यामुळे येथे आलेल्या पर्यटकांना विविध सोयी सुविधा या ठिकाणी आदिवासी युवक युवतींद्वारे करण्यात येत आहे.
या ठिकाणी आपल्या पूर्ण म्हणजे 33 म्हणजे 33 स्वयंसेवक आहेत आणि प्रत्येक स्वयंसेवकाच्या आपण एक शिफ्ट म्हणून ठेवतो. त्या शिफ्ट म्हणजे गेटपासून तर आपण सेकंड गेट जसे पार्किंगला दोघे तर आपण रेल्वेकडे कोणी जाऊ नये म्हणून तिकडे पण दोन दोन मुलं ठेवतो. तसेच आपण लाईफ गार्ड म्हणून इथं पाणीच्या जवळ जे कोणी पाणीत म्हणजे आतमध्ये गेले नाही पाहिजे यासाठी मी कडी सुरक्षा करून ठेवतो. या ठिकाणी आपण 4 ते 6 लोकांचा आपण एक ग्रुप ठेवतो. त्याचप्रमाणे जसं पहाडीवरून कोणी बाहेरून जर नको येत यासाठी मी पहाडीवर पण दोघे मुलांची व्यवस्था करून ठेवतो.
आम्ही इथं सर्व पर्यटकांना सांगतो, एक पर्यटन स्थळ आहे चांगलं व्यवस्थित. आम्ही गायडन्स करतो त्यांना, पाण्यात जायचं नाही, इकडं तिकडं जायचं नाही, असं तसं म्हणून. अजून कसं आहे सर, आम्हाला एक रोजगार प्राप्त झाला हाजरा फॉलला.
के पक्षीराजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।